नमस्कार, Minal's Recipes मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. जेवताना ताटात एखादा चटपटीत पदार्थ असेल तर त्या जेवणाची गंमत खूप वाढते. असाच कैरीचा आणखीन एक पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तो म्हणजे कैरीचं झटपट लोणचं. अगदी पाच ते दहा मिनिटात होणारं हे लोणचं आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. कैरीचं लोणचं करण्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराची कैरी घेतली आहे आणि ती स्वच्छ धुवून आणि पुसून घेतली आहे. तिचा देठाकडचा भाग काढून टाकायचा आणि अगदी बारीक बारीक पीसेसमध्येही कट करून घ्यायची. पण बारीक न चिरता मी असे हे असे मोठे मोठे तुकडे करून घेतले आहेत. आणि माझ्याकडे हे अशा प्रकारचे एक चॉपर आहे, त्या चॉपरमध्ये हे तुकडे घालून फिरवून घेणार आहे. याने काय होईल, आपलं कामही सोपं होईल, आपला वेळही वाचेल आणि आपली रेसिपीही झटपट होईल. तुम्ही पाहू शकता अगदी काही सेकंदातच कैरीचे अगदी छोटे छोटे पीसेस झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता या कैरीच्या कापांवर आपल्याला चवीप्रमाणे मीठ, एक चमचा भरून साखर, तसेच अर्धा चमचा हळद आणि एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करायचं आहे. या मसाल्यांमुळे कैरीची चव अगदी चटपटीत होणार आहे. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून आपल्याला एक मिनिटभर तरी बाजूला ठेवायचे आहे, जेणेकरून साखर आणि मिठाला पाणी सुटेल आणि कैरीचे काप त्यात छान मुरतील. आता तुम्ही बघू शकता इथे मिश्रणाला छान पाणी सुटले आहे आणि रसरशीतही झाले आहे. आता यावर आपण एक खमंग अशी फोडणी ओतणार आहोत. आता इथे फोडणीसाठी तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला घालायची आहे मोहरी. मोहरी मस्त अशी तडतडली की त्यामध्ये दोन चमचे बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. लसूण तेलामध्ये अगदी मस्त असा फ्राय होऊ द्यायचा आहे. त्याचा कच्चेपणा कमी होऊन हलकासा रंग बदलू लागला की आपण गॅस बंद करायचा आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्त्याची पानं ही गॅस बंद करून मगच घालायची आहेत, जेणेकरून त्याचा हिरवा रंग टिकून राहतो.
आता ही गरमागरम आणि खमंग अशी फोडणी आपल्याला कैरीच्या कापांवर ओतायची आहे. आता ही कैरीच्या कापांवर ओतल्यानंतर लगेचच आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून फोडणीचा वास बाहेर न पसरता त्या कैरीच्या कापांमध्ये मुरेल आणि त्याचा स्वाद अप्रतिम लागेल. तुम्ही अशा प्रकारे फोडणी नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. अगदी सोपं आणि झटपट होणारं हे लोणचं आहे. आंबट, गोड, तिखट असं एकदम चटपटीत अशी याची चव आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर like करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसह. धन्यवाद. Bye bye.